2019 पासून मी आहे हास्य जत्रेत. खरं तर मी अजिबातच या फॉर्मॅटसाठी बनलेली वगैरे असं अजिबात नाहीये, की काही काही कलाकारांकडे बघून असं होतं की हे म्हणजे एवढे चपखल बसतात या फॉर्मॅटमध्ये, की आज त्यांना माझ्यावरती तेवढा विश्वास वाटतोय की ते माझ्या खांद्यावर स्किटच्या जबाबदाऱ्या टाकू शकतायत. कोहली फॅमिलीचं स्किट ज्याच्यात समोर लेले फॅमिली येते, त्या स्किटला आम्ही सगळे थांबून हसत होतो फक्त अरुणदांच्या फंबलवरती, की माझ्या जन्मती गणपती फुले असं ते जे काही म्हणाले. जे ते रिहर्सलला पण प्रत्येक वेळेस त्याच ठिकाणी वेगळंच काहीतरी बोलायचे. तर आम्ही त्यांच्याकडनं वदवून घेतलेलं, माझा जन्म गणपतीपुळे, माझा जन्म गणपतीपुळे. आणि तरी सुद्धा ते स्किटमध्ये वेगळंच बोलले आणि आम्ही सगळे फुटलो आणि सगळा अख्खा स्टुडिओ हसतोय. तर सर म्हणले की लाऊड नाही करायचंय, खरं करायचंय. खरं करायचंय. अजिबात तुला खोटं खोटं लाऊड करायचं असं डोक्यात ठेवू नकोस. इथपासनं सुरुवात झाली आमच्या ग्रूमिंगची. भेसळ केली होती वाक्यांची आणि कशानंतरही काहीही आलं, सो तो पॉइंट अजून आला नव्हता जिथे माझी एंट्री आहे. पण मला असं वाटलं की आता माझी एंट्री आहे. असं करत मी ए ए शंकरा वगैरे सगळं करत एंट्री घेतली आणि ते नाही, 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 थांब, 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 आत्ता नाहीये प्रिया, नंतर. <laughs> इतकं हसं झालं होतं त्या स्किट नंतर की शालू मालूकडनं मी आणि शिवाली रोस्ट होतो. <laughs> हे शेवटचं स्किट होतं सीझनचं. सो he end note set केल्यानंतर <laughs> आता कुठे जाणार आहे असं वाटतं.
नमस्कार, मी ऐश्वर्या प्लॅनेट मराठीमध्ये तुम्हा सगळ्यांचं मनापासून स्वागत करते. आपल्या सर्वांचीच लाडकी विनम्र अभिनेत्री प्रियदर्शनी आता माझ्या सोबत आहे. <laughs> तू विदाऊट मेकअप आहेस आणि इतकी गोड दिसतेस ना, खूप छान. म्हणजे मी मगाचपासून तुझ्या स्किनचं असं कौतुक करते की किती छान आहे.
Sweet, thank you so much. आणि तू खूप चिकणी दिसतेस आज.
I know तुला खूप सर्दी झालेली आहे आणि तरीसुद्धा तू इतका वेळ आमच्याशी गप्पा मारतेस, सो खरंच खूप खूप भारी वाटतं तुझ्याबद्दल. आणि आता मी येईन तुझ्याविषयी आम्ही जे प्रेक्षकांच्या मनात इतकं प्रेम आहे आणि ते तुझ्या तू कॅरेक्टर्समधून कमावलेलं आहेस, सो खूप मज्जा येते आम्हाला तुला पाहताना. आणि आता नवीन कोरा सीझन तुम्ही घेऊन येताय, सो काय काय सरप्राईजेस आहे तुझ्याकडून, काय काय नवीन आम्हाला पाहायला मिळणार आहे हे ऐकायला आवडेल.
वेल, शेवटचं स्किट हे झालं होतं की शालू मालूकडनं मी आणि शिवाली रोस्ट होतो. <laughs> हे शेवटचं स्किट होतं सीझनचं. सो he end note set केल्यानंतर <laughs> आता कुठे जाणार आहे असं वाटतं. आणि असं आहे की आता वेगवेगळ्या सीरीजमध्ये वेगवेगळे कॅरेक्टर्स येणार आहेत नवीन-नवीन, किंवा आता लोकांना सीरीज इतक्या माहीत झाल्यात की एक मल्टिव्हर्स तयार झालंय हास्य जत्रेचं, की अरे हे ह्या सीरीजमधलं कॅरेक्टर इकडे आलंय किंवा अशा काही काही गोष्टी जास्त आता होतील. सो आधी नवीन कॉन्सेप्ट्स एवढाच साठा होता. आता सीरीजेसना घेऊन नवीन कॉन्सेप्ट्स हाही ॲडिशनल सेक्शन तयार झालाय हास्य जत्रेत. त्यामुळे ती एक मजा आहे आणि त्याच्यासाठी हेच प्रिपरेशन आहे की आपला सीरीजचा सेटअप सोडून ते पात्र तितक्याच खरेपणाने दुसऱ्या सीरीजमध्ये पोर्ट्रे करणं. कारण एक टोन सेट होतो त्या स्किटचा, की ग्रामसभेचा एक एक रिदम आहे, एक टोन आहे. पण त्यातला मास्तर जर का माझ्यासोबत डेटवरती आला बघायला, तर ते काय वियर्ड कॉम्बिनेशन होईल आणि तेव्हा आम्हाला आपापले हे मेंटेन करायचे आहेत कॅरेक्टर्स. तर अशा पद्धतीचं वियर्ड कॉम्बिनेशन्स करताना थोडासा कस लागायची शक्यता आहे आणि हे सुद्धा की कुठल्या ऑलरेडी सेट असलेल्या सीरीजमध्ये घुसायचं असेल, तर त्यांची एनर्जी मॅच करणं, त्याच्यासाठी पण एक कष्ट घेणं आहे. सो ही तयारी आहे.
नक्कीच. आणि आता हे सगळं तू जे सांगितलंस ते पाहायला सुद्धा मज्जा येणार आहे. पण आज हास्यजत्रा इतक्या छान लेव्हलला आहे. 6 वर्ष आम्ही पाहतोय आणि तुम्हा सगळ्यांना एन्जॉय करतोय. मला तुझ्या पहिल्या दिवसाविषयी ऐकून घ्यायला आवडेल, की पहिल्या दिवसात पोटात किती गोळा होता, काय दडपण होतं आणि आज प्रेक्षकांचं जेव्हा इतकं प्रेम तू रिसीव्ह करतेस तेव्हा कसं वाटतं?
सो 2019 पासनं मी आहे हास्य जत्रेत. आणि पहिला आमचा कॉम्पिटिशनचा सीझन होता, तेव्हा दोघा-दोघांचे स्किट व्हायचे. खरं तर मी अजिबातच या फॉर्मॅटसाठी बनलेली वगैरे असं अजिबात नाहीये, की काही-काही कलाकारांकडे बघून असं होतं, की हे म्हणजे एवढे चपखल बसतात या फॉर्मॅटमध्ये. जसं की समीरदादा असेल किंवा पशादादा असेल, की त्यांना करेक्ट कळलाय हा फॉर्मॅट किंवा ते वाजवतात स्किट प्रॉपर. तर ते असं मला खूप दडपण यायचं. आणि गोस्वामी सरांना मी हे सांगितलं होतं जेव्हा माझी ऑडिशन झालेली, की सर म्हणले, "गुड, गुड, चांगलं, चांगलं." म्हणलं, "सर, खरं सांगू का, मला नाही असं लाऊड ॲक्टिंग नाही जमत. म्हणजे मी खूप पुण्याच्या प्रायोगिक वातावरणातनं आलेली अभिनेत्री होते. सो मला हा सूर की 'ए कुठे चालली?' वगैरे हा कसा लावायचा तेच मला कळायचं नाही. आता ते कळतंय, पण तेव्हा मला तो आवाज तेवढा वाढवताच यायचा नाही. तर सर म्हणले की "लाऊड नाही करायचंय, खरं करायचंय. खरं करायचंय. अजिबात तुला खोटं-खोटं लाऊड करायचं असं डोक्यात ठेवू नकोस." इथपासनं सुरुवात झाली आमच्या ग्रूमिंगची आणि मला जागा काढणं काय असतं प्रकार माहीत नव्हता. मला <clears throat> Comedy कशी क्रिएट होईल आपल्याकडनं हे माहीत नव्हतं. मला जेन्युइनली अभिनय करणं एवढंच माहिती होतं आणि जे काही आत्ता येतंय सगळं, ते सगळं गोस्वामी सर, मोठे सर ह्यांच्या स्कूलिंगमधनं आलेलं आहे. हळूहळू तो सूर सापडत गेला आणि सरांनी पण तेवढे पेशन्स ठेवले, तेवढ्या संध्या दिल्या. त्यांना काहीतरी दिसलं असावं माझ्यात, की काय कॉन्फिडन्स आहे, अजून काही आहे.
ज्याच्यानी ही करू शकेल, हिला वेळ देऊया, वेळ देऊया. आणि I am happy की आज त्यांना माझ्यावरती तेवढा विश्वास वाटतोय की ते माझ्या खांद्यावर स्किटच्या जबाबदाऱ्या टाकू शकतायत.
तू त्या जबाबदाऱ्या अगदी चोख पार पाडतेस आणि दरवेळेस आम्हाला खूप खुश करतेस तुझ्या भूमिकांमधून. सो हे खरंच खूप मोठं कौतुक आहे तुझं. आणि आता मी येईन एखाद्या अशा किस्स्याकडे, एखादी अशी आठवण की खूपदा रिहर्सलच्या वेळेस, शूटच्या वेळेस काहीतरी भन्नाट किस्सा घडतो, कोणीतरी फंबल करतं, चुकतं. असा एखादा किस्सा जो खूप ग्रेट आहे, तो मला ऐकायचा आहे.
एकतर तो अरुण दादांचा किस्सा तर सगळ्यांना माहितीच आहे किंवा तो जगजाहीर आहे. त्या व्यतिरिक्त मी असं सांगेन की माझ्या बाबतीत हे झालं होतं की <laughs> माझी एंट्री होती स्किटमध्ये आणि काहीतरी वाक्य पुढे मागे झाली. शंकराशितलीचं स्किट होतं ते आणि मी विंगेत होते आणि माझं कान की अरे हा पॅच आला म्हणजे आता एंट्री आहे आपली. पण त्यांनी सगळी भेसळ केली होती वाक्यांची आणि कशानंतरही काहीही आलं. सो तो पॉइंट अजून आला नव्हता जिथे माझी एंट्री आहे. पण मला असं वाटलं की आता माझी एंट्री आहे. असं करून मी ए शंकरा वगैरे सगळं करत एंट्री घेतली आणि ते नाही, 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 थांब, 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 आत्ता नाहीये प्रिया, नंतर, नंतर. <laughs> इतकं हसू झालं होतं त्या स्किट नंतर. आणि हे पण की त्याच्यानंतर परत थोड्या वेळाने मी एंट्री घेतली, ती पण चुकली. <laughs> आणि फायनली तिसऱ्यांदा घेतली ती बरोबर घेतली आणि स्किट पुढे गेलं. <laughs> पण हा ही माती झाली होती माझ्याकडनं. सो तो एक किस्सा माझ्या लक्षात आहे. आणि ऑफकोर्स अरुण दादांचं स्किट जिकडे 8 मिनिटं थांबलं होतं सगळं. इव्हन आमच्या कोहली फॅमिलीचं स्किट ज्याच्यात समोर लेले फॅमिली येते, त्या स्किटला आम्ही सगळे थांबून हसत होतो फक्त अरुणदांच्या फंबलवरती, की माझ्या जन्मती गणपती फुले असं ते जे काय म्हणाले. जे ते रिहर्सलला पण प्रत्येक वेळेस त्याच ठिकाणी वेगळंच काहीतरी बोलायचे. तर आम्ही त्यांच्याकडनं वदवून घेतलेलं, माझा जन्म गणपतीपुळे, माझा जन्म गणपतीपुळे. आणि तरी सुद्धा ते स्किटमध्ये वेगळंच बोलले आणि आम्ही सगळे फुटलो. आणि सगळा अख्खा स्टुडिओ हसतोय, 2 मिनिटं फक्त हसतोय सगळे आणि मग स्किट सुरू झालं. सो हा पण एक डेंजर किस्सा होता.
धमाल आली मला स्वतःला खूप आणि अशी अनेक धमाल तुम्ही रोज सेटवर सुद्धा करत असाल. येस, आणि तुला आज इतकं बरं नसतानाही तू इतक्या छान गप्पा मारल्यास आणि त्यासाठी खरंच खूप धन्यवाद. आणि प्लॅनेट मराठीकडून तुला खूप साऱ्या शुभेच्छा. आणि आता जाताना प्रेक्षकांना काय सांगशील? नवीन सीझन येतोय, सो पाहण्यासाठी.
जितकी वाट तुम्ही पाहिली आहे तितकीच आम्ही सुद्धा पाहिली आहे. आम्ही सुद्धा खूप तडपत होतो या मंचावर येण्यासाठी. तर फायनली आम्ही आता आलेलो आहोत 2 डिसेंबरपासनं. त्यामुळे सोमवार ते बुधवार रात्री 9:30 वाजता, वेळ बदलली आहे आपली, 9 नाही, रात्री 9:30 वाजता बघायला विसरू नका सोनी मराठीवरती Maharastrachi Hasyajatra.